नमस्कार येथील पाहिजे पाच आरोपी जेरपंद करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक आले याबद्दल सविस्तर उत्तर असं की दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी नाशिकच्या बिडी कामगार येथे विश्रांत भोळे नामक व्यक्तीचा खून करण्यात आला होता फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून आडगाव पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वय गुन्हे दाखल आहेत गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा शोध घेण्याबाबत माननीय संदीप कर्णे पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे तसेच माननीय प्रशांत बच्चा पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा माननीय संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी गुन्हे शाखा क्रमांक गु एक यांना मार्गदर्शन केले होते त्या अनुषंगाने गुन्हे शाखा क्रमांक एक चे पोलीस अधिकारी व अंमलदार पोलीस अंमलदार की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे नगरसूल तालुका येवला येथे असल्याबाबतची खात्रीशीर माहिती मिळाली होती सदरची बातमी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर यांना देऊन त्यांच्या आदेशान्वे गुन्हे शाखा युट क्रमांक एक कडील एक पथक तयार करून आरोपितांचा शोध घेण्याकामी नगरसुल नगरसूल तालुका येवला येथे रवाना केले होते नमूद पथकाने अर्बितांचा राजापूर रोड पिंपळखुटे तिन्री तालुका येवला जिल्हा नाशिक परिसरात शोध घेतला असता ते मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नावगाव व पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव सूरज रवींद्र मोहिते वर्ष बावीस रवींद्र साहेबराव मोहिते वर्ष त्रेचाळीस व एक महिला तीनही राहणार फ्लॅट नंबर चार विहंग सोसायटी बी बीडी कामगार नगर आडगाव नाशिक असे सांगून गुन, त्यांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबूल दिली आहे क्रमांक पोलीस अधिकारी व अमलदार पाहिजे आरोपी शोध घेत असताना पोलीस अमलदार नितीन जगताप यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे जैन मंदिर विलोळ येथे येणार असल्याची माहिती मिळाली होती सदरची बातमी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांच्या आदेशांमुळे गुन्हे शाखा युन क्रमांक एक कडील एक पथक तयार करून अर्पितांचा शोध घेण्याआ येथे रवाना केले होते नमूद पथकाने अर्पितांचा जैन मंदिर विल्लोळी परिसरात शोध घेतला असता ते मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचं नाव मश्चिंद्र उत्तम जाधव अडोतीस राहणार स्वामी समर्थक केंद्राजवळ विडी कामगार नगर आडगाव नाशिक असे सांगितले तसेच एक महिला आरोपी ही मुंबई नाका परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाल्यावरून सदर महिलेस ताब्यात घेण्यात आले त्यांना वर नमूद गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे वरील पाच आरोपी त्यांना पुढील कारवाई कामी आडगाव पोलीस स्टेशन येथे ताब्यात देण्यात आले सदरची कामगिरी माननीयश्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर माननीयश्री प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा माननीय श्री संदीप मिटके सहायक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा क्रमांक एक नाशिक शहर कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधु पोलीस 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 निरीक्षक हेमंत तोडकर उपनिरीक्षक चेतन महेश साळुंके रवींद्र आढाव प्रवीण वाघमारे प्रशांत मरकड विशाल काठे प्रदीप म्हसदे विशाल देवरे पोलीस अंमलदार नितीन जगताप विलास चारोसकर आप्पा पानवळ पोलीस अंमलदार मुख्तार शेख राम बरडे રાહુલ પાલખેડે મિલિન પરદેશી પોલીસ હવલદાર દેવીદાસ ઠાકરે યોગીરાજ ગાયકવાડ રાજેશ લોખંડે મહિલા પોલીસ અમલદાર અનુજા યવલે મનીષા સરોદે વ ચાલક ક્ષણી પોલીસ ઉપક કિરણ શિરસાટ પોલીસ હવલદાર સુકામ પવાર અશાની સ્ટારવન મહારાષ્ટ્ર ન્યૂઝ સાટી પ્રતિનિધિ ઇરફાન પઠાણ નાશિક